क्या चीज है क्या पता नहीं.
या कुरमुटा कुरमुटा आहे ना,
हम्म.
वाळल्यावर खाता गोड लागतात.
दोन आता झाड घेत या.
हे बघू शकता आपल्या तिथं पण आपल्याला राहायला सोय आहे, दोन तीन जण राहू शकतो तिथं. हे आपण बघू शकतो आपल्याला आपला व्ह्यू मस्त बघा भेटत ते पण आपण बघू शकता. ऊन पडल्यावर अंजनी माता पण बघू शकता आपण इथं. इकडे गणपती पण आहे आणि महादेव पिंड आहे. आपण हे आलेलो आहो हनुमानाच्या इथं पाया तसंच आले आपण पाणी टाकून बघू शकता, पाणी टाकून भेटत बाहेर मंदिराच्या समोर हे मंदिर बघू शकता. आमचं शेवटपर्यंत चला आता वरती आलेलो आहोत, कसं आहे कसं नाही ते दाखवणार आहे. मग काय हनुमान एक एक नको पडलं दिवसाला.
डायरेक्ट स्पॉट
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज आम्ही आलेलो आहोत नवीन पॉटवर अंजनेरी पर्वत. या पॉट आम्ही आज कवर करणार. चला मग मित्रांनो, आमचा लॉग शेवटपर्यंत बघा. चला मग पाहू कसं आहे कसं नाही स्पॉट.
बोलत झाला चेक करून ये.
चालू सुरुवात केली आहे चढायची, आपण आता पुढे जाणार आहोत.
बाहेर
मित्रांनो आम्ही अंजनेरी पर्वत आलेलो आहोत. आपण आता आपल्या हनुमान मारुतीचं कसं आहे जन्मस्थान आहे ते आपण पाहायसाठी आलेलो आहोत. इथूनच आपल्या मारुती इथून वर गेले होते सूर्याच्या आसपास सूर्य गिळायला, तिथून मग आपलं हे किल्ला आपण पाहू शकतो. चला मग पुढे जाऊ आणि काय पाहणार तेच तुम्हाला दाखवणार आहे. मग आमच्या शेवटपर्यंत आमचं चॅनल सपोर्ट राहून द्या.
आमच्या इंस्टाग्राम पण माझ्या इंस्टाग्राम झिरो व्हिडिओ आहे.
चला मग आपण आता पुढे जाऊ.
राजा, हम जाने वाले हैं पहाड़ पे.
ए रा थांब तिथं थांब, एक सेल्फी घेतो. ए, राजू भाई इकडे. हा सेल्फी बनता है ना इधर.
इथे लय मोठा वावर होईल खाली. इथे नुसतं आंबा आंबा आंबा.
हम्म.
जा इकडे.
हे जरा बा
आम्ही आलेल्या एन्जॉय पार्टी करण्यासाठी. हे आम्ही निमा किल्ल्याला सुरुवात केली चढायला. चला मग आता पुढे जाऊ. कसं आहे ते तुम्ही बघा.
काढ व्हिडिओ. आम्हाला रानमेवा भेटलाय धामण.
म्हणजे काय आम्ही दोघं खायचे काम आहे तो का
चल काय
या बघू शकता, या धामण खायला गेलेले आहे. धामणाचं रानमेवा आहे, ते खायला गेलेले आहे, ते बघू शकता तुम्ही.
मग माहित रे यार, मला घाबरला ना मग
मारणार याला का
इथून आपल्याला हे फळं सापडले आहे अंजनेय पर्वत, ते आपल्याला अंजीर म्हणतात, ते आपल्याला आपण पाहू शकतो. आणि हे बघू शकतो, हे धामणं खाऊ राहिले.
पता नाही.
या कुरमुटा कुरमुटा आहे ना,
हम्म.
वाळल्यावर खाता गोड लागतात.
दोन आता जाम घेत या
गुळगुंडे आहे
ते त्याला आग डायरेक्ट.
पाऊस नाही आता जमलं जमात बाहेर हिंडायचो. खारताई आमच्या खायला मागवते.
पुढून जाऊन लय भारी निघन काय तर खाते.
ते काय गेले.
आपण बघू शकतो इथं हनुमान जन्मस्थान पाशी आम्ही आलेलो आहोत खाली. निम्या घाटात आपल्याला बघू शकतो, आपल्याला हनुमानाची मूर्ती दिसते.
बघू शकता, मी इथून उडी मारणार आहे. उडी मारणार.
देखिए गाइस, हम चले ऊपर.
म्हणजे तुमको क्या पता बेटा,
<laughs> हे हम देख रहे हैं, हमारा दोस्त गया है रात में नादाद में
खायची झाले आपल्या
नागन
गाड्या नाही.
उम्र
नागन फॅमिली लोक.
उम्र खाने के लिए. प्लान सक्सेस नहीं हो गया.
याहू प्लॅन सक्सेस. धोकादायक.
जा कोणीही
थांबू नये.
एवढे खतरनाक दगड.
पडेल दगडावर.
हे बघू शकतो आपल्याला आपल्याला हे खंडी वाटावर जायचं आहे आणि पावसाळ्यात आपण हे आल्यावर हे थांबून आहे इथं.
साबर पडले तर काय?
तो भरताना कॅमेरा सगळं आपला बुडा.
तू बर निकाल इधर एक सेल्फी. पाण्याचा टाका.
हे आपण बघू शकतो इथं आपला गुफा आणि पाणी टाका बघायला भेटत आहे भेटत आहे. तसंच आपल्याला गुफा बंद आहे आणि पाणी टाका पाहू शकतो आपण.
मला वाटतं खोलाय का पॉइंट.
हे बघू शकतो इथं पाणी टाके पण बघू शकतो, पाणी टाकी आहे.
हे बघू शकता आपल्या तिथं पण आपल्याला राहायला सोय आहे, दोन तीन जण राहू शकतो तिथं.
एवढाच वय.
पण या पायऱ्या बा आंधी इकडून वाटत काय पायऱ्या नंतर सिमेंटचं बनवलंय.
हम्म. वाव वाव.
इकडे झाडा
हे हे बघू शकता आपल्याला धुका बघायला भेटत आहे डोंगरावर आलेल्या अंजनी धुका बघायला भेटत आहे. धुका बघायला हे तुम्ही आता व्हिडिओ शॉर्ट आपल्याला ऊन पडलेलं काय याची जास्त शक्यता आहे, ते पण बघू शकता वर धुका जास्त आहे. हे पण बघू शकता आपल्याला आपला व्ह्यू मस्त बघायला भेटत आहे, ते पण आपण बघू शकता. ऊन पडल्यावर थोडंफार ऊन पडला का चांगलं दिसत आहे, तसं मग आपलं दुखायला थोडं खास नाही दिसू राहिलं. आणि पहा वर बघू शकता आपल्याला माणसं काय ट्रेकर मंडळी आलेले आहेत, ते पण बघू शकता तुम्ही.
अरे जांभळाची झाड आहे काय?
अर्धे वाजता ना दिसलाच नाही ना. बघू शकता आपण आपल्या अनेक वातावरण बदलेलं दिसून राहिलं आहे, ते पण आपण देखू शकता. चला मग बघू शकता आपण मंदिरापाशी आलेलो आहोत. आपण आता दर्शन घ्यायचं आलेलो आहोत. आतमध्ये तुम्हाला दाखवू राहिलं आपल्या हनुमानाचं जन्मस्थान अंजनी माता पण बघू शकता आपण. इथं इकडे गणपती पण आहे आणि महादेवाची पिंड आहे, हे बघू शकता आपण इथं.
बघ बाजूला.
हे बघू शकता आपण मंदिराच्या पाठीमागे आपण दर्शन घेऊ. आता बघू शकता आपल्याला कसं दिसू शकतं ते पण दिसू शकता, देखू शकता. हेच काय मग आपलं लोकेशन आज अंजनी वाटवा. हे बघू शकता आपल्याला इकडं मंदिराच्या मागे येऊन आपण बघू शकतो, समोर पण बघू शकता आपलं कसं बघायला भेटत ते आज आपल्या धोक्यामध्ये दिसून नाही राहिलं, त्यामुळं आपल्याला क्लिअर दिसून नाही राहिलं. चला मग आता पुढं जाऊ. बघू शकता आपल्याला व्ह्यू बघायला भेटला आहे मंदिराच्या पाठीमागे पण आता आपण बघू शकता पूर्ण क्लिअर झालेला आहे आणि आपले पण खुश झालेले आहे ते बघू शकता आपण. हे बघू शकता पूर्ण एन्जॉय करण्यासाठी आता ते व्ह्यू बघण्यासाठी आलेले ते ते आपल्याला भेटून राहिले आहे. ते चला मग आता आपण पुढे जाऊ. आपण आपण हे आलेलो आहो हनुमानाच्या इथं पायाचा पंजा म्हणजे तलाव आहे, तलाव पण बघू शकता आपण. हे बघू शकता आपण इथं आलेलो आहोत. आणि तसं कसं वाटलं तलाव पण ते पण आम्हाला सांगा. चला मग आता असंच पुढं आपण धुक्यात एन्जॉय करत पुढं जाणार आहोत. हे आपण बघू शकतो इथं आपल्याला दुकान पण बघू शकताय. तसं आपण आता पुढे चाललेलो आहोत. इथं आपल्याला बघू शकता आम्ही आवडी जंगलामध्ये तिघं जणच आहे आणि तसं आपल्याला पाहू शकता आणि कोणी माणसं पण नाही नाही त्यामुळे आपण हे आपल्याला काय शेअर पण बघायला भेटन, पण त्याची भीती वाटते. पण आम्ही प्रवास अं, अंजनी गुफापर्यंत पण करणार आहोत. चला मग शेवटपर्यंत बघा गुफा कशी आहे ती. आणि आम्ही आवडी जंगलमध्ये तिघंजण भटकत भटकत चाललेलो आहोत. हे पण बघू शकता. आपण बघू शकता आपण हे गुफापाशी आलेलो आहोत.
पोरग काढतो आणि चालतो.
अंजनी माताची गुफा आहे, त्यामध्ये हनुमानाचं जन्मस्थान झालेलं आहे, ते पण बघू शकता आपण आतमध्ये. हे बघू शकता इथं हनुमानाचा जन्म झालेला आहे आणि इथं पण बघू शकता. फायनल आमचं दर्शन झालेलं आहे गुफामधून. आता बाहेर आपल्याला प्रवास करायचा आहे, ते कसं आहे तुम्हाला आता पुढं दाखवणार आहे.
आपलं चप्पल.
चला मग आम्ही आता पुढं निघालो आहे, हे तुम्ही पण बघा.
निघा निघा पुढं पोचा.
हम आ रहे स्वर्ग में.
स्वर्ग से सुंदर झाड धुक्यानच वल्ली राहताना जमीन वल्ली एकदम. यायला इथून खाली देखायचंय पण काही.
मग काय हनुमान एक एक पडलं दिवसाला. आम्ही आता वर्षा मंदिरापाशी आलेलो आहोत, ते पण तुम्ही बघू शकता. आम्ही आता दर्शन झालेलं आहे. तुम्हाला कसं आहे ते पण मंदिरामध्ये मंदिरामध्ये कसे ते दाखवणार आहे. चला मग पाहू.
हे पाहू शकता तुम्ही वर्षा मंदिर आहे, त्यामध्ये दर्शन आपण घेणार आहे. आणि ते हनुमानाचं जन्मस्थान झालेलं आहे. इथंच वर येऊन ते बसलेलं आहे, तिथे आपण बघू शकतो. इथंच बसवलं होतं अंजनी मातानी, ते आपण बघू शकतो. आणि चला मग असंच पुढं मंदिरामधला व्ह्यू पण दाखवणार आहे. आणि आमच्याला शेवटपर्यंतच बघत चला.
तसंच पुढं आले आपण पाणी टाकी बघू शकता. पाणी टाकी पण भेटत बाहेर मंदिराच्या समोरच हे मंदिर बघू शकता. दर्शन घेतो आता जस्ट बाहेर आलेलो आहे. चला मग इथला व्ह्यू कसं आहे ते पण कॅप्चर करतो आणि आमचं शेवटपर्यंत चला आता वरती आलेलो आहोत. कसं आहे कसं नाही ते दाखवणार आहे. परत आपल्याला खाली जायचं आहे. चला मग आता बाबा आम्ही आलेलो आहोत शेवटच्या टोकावर, तुम्ही बघू शकता. आणि धुका ते हॉटेलला नाही अजून आम्हाला हटल्यावर सगळा व्ह्यू खालचा देखायचा आहे, पण ते हटवणाऱ्याला त्यासाठी आम्ही बसलेलो आहोत हॉटेलच्या याच्यावर. हटल्या मग तुम्हाला व्ह्यू खालचा दाखवू.
चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नका विसरू. आणि आमचा ब्लॉग शेअर पण बघल्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच नवीन ठिकाणी आम्ही परत एकदा जाणार आहे, तुम्हाला नक्की बघा.